रविवारी 18 जुलै रोजी दुपारी 2 वाजताच्या सुमारास झालेल्या मुसळधार पावसामुळे अचानक नदी नाल्यांना पूर आला. त्यामुळे अमरावती दर्यापूर मार्गावरील खारतळेगाव नजीक असलेल्या छोट्या पुलावरून पाणी मोठ्या प्रमाणात वाहत असताना त्या ठिकाणी दोन युवक नाल्याचे पाणी पाहण्यासाठी गेले असता त्यामध्ये त्यांचा अचानक पाय घसरल्यामुळे ते दोघेही नाल्याच्या पाण्यामध्ये वाहून गेल्याची घटना 4 वाजताच्या सुमारास उघडकीस आली. अनिल आकाराम गुडधे वय 40 वर्ष, प्रवीण रामराव गुडधे वय 36 वर्ष, दोघे राहणार खारतळेगाव असे वाहून जाणारे युवक आहेत. सदर घटनेची माहिती स्थानिक सरपंच यांनी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाला दूरध्वनीवरून माहिती दिली. घटनास्थळीच धाव घेत तहसीलदार आणि जिल्हा प्रशासन विभागाची टीम दाखल झाली.
4:30च्या सुमारास मला गावातून फोन आला. मला वाटतं सरपंच होते ते कळसकर, त्यांनी मला कॉल करून सांगितलं की आमच्या इथे गावामध्ये नाल्यामध्ये दोन युवक वाहून गेलेले आहेत. तर लगेच मी गाव गाठले आणि इथे पोहोचली आणि रेस्क्यू टीम माझ्यासोबत घेऊन आली कलेक्टर ऑफिसमधून आणि आम्ही सर्च करण्याचा प्रयत्न केला, परंतु सर्चिंग टीम आता काम करत होती आतापर्यंत, पण अद्यापपर्यंत त्यांच्या जिथे दोन युवक आम्हाला सापडलेले नाही आहेत. आणि कंटिन्यू गावातले काही लोकसुद्धा त्यांना सर्च करण्याचा प्रयत्न त्यांनी केला, परंतु पाण्याचा प्रवाह जास्त मोठ्या प्रमाणात असल्यामुळे कदाचित ते वाहून पुढे निघून गेल्याची शंका व्यक्त केली जात आहे आणि आमचं काम रेस्क्यू टीमचं सुरू आहे.
त्यामध्ये दोन्ही युवकाचा नाल्याच्या पाण्यामुळे त्यांनी शोधाशोध घेतला असता परंतु पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात असल्यामुळे रेस्क्यू पथक खाली हात परतले. घटनास्थळी तहसीलदार नीता लबडे, मंडळ अधिकारी श्रीकांत गदक्कर, तलाठी अविनाश चव्हाण, बचाव पथक प्रमुख हेमंत सरकटे हजर होते.
आम्हाला संध्याकाळी 6 वाजता आम्हाला कंट्रोल कॉल आला. जसं आम्हाला कंट्रोल कॉल आला, लगेच आम्ही तात्काळ मॅडमच्या आदेशाने आम्ही लगेच स्पॉटवर पोहोचलो. स्पॉटवर पोहोचल्यानंतर आम्हाला असं लक्षात आलं आहे की सदर घटना ही दोन व्यक्तींमध्ये बुडालेली आहे आणि सध्या रेस्क्यू आम्ही सर्चिंग केली आहे, पण अर्थात प्रयत्नानंतर सध्या आम्हाला काही सापडलं नाही. यामध्ये आम्हाला मार्गदर्शन करता RD साहेब तसेच आपत्ती व्यवस्थापन अधिकारी रामेकर साहेब यांचं मार्गदर्शन आम्ही नेतृत्व करत आहे.
सपना कोलटेके, Vidarbha news, Bhatkuli.